एका महिन्याच्या पीडित मुलीला विहिरीमध्ये फेकून देऊन तिची हत्या करणाऱ्या आई आणि वडिलांना पोलिसांनी अटक केली आहे. चंदनझिरा पोलिसांनी ही कारवाई केली आहे. बारा एप्रिल रोजी ही धक्कादायक घटना उघडकीस आली होती. एक महिन्याची लहान मुलगी विहिरीमध्ये फेकून दिल्यानंतर मयत अवस्थेत आढळून आली होती. पोलिसांनी तपासाअंती या प्रकरणी मयत मुलीच्या आई वडिलांविरोधात हत्येचा गुन्हा दाखल केला असून त्यांना अटक देखील केली आहे. जालना तालुक्यामधील चंदनझिरा पोलिसांच्या हद्दीत आसरखेडा गावच्या परिसरामध्ये ही घटना घडलेली होती. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जगदीश मणियार यांनी जिल्ह्यामधील आशा वर्कर्स आणि अंगणवाडी सेविका यांना पोलीस प्रशासनाला हवी असलेली माहिती तात्काळ देण्याचे आदेश केल्यानं जिल्ह्यामधील आशा वर्कर्स आणि अंगणवाडी सेविका यांनी त्यांच्याकडे असलेल्या मागील तीन महिन्यांच्या स्त्री बालिका जन्माच्या नोंदी ह्या तात्काळ पोलीस प्रशासनाला दिल्यानं पोलीस प्रशासनानं नोंदी तपासण्याचं काम तात्काळ चालू देखील केलं. चंदनझिरा पोलिसांनी या तपासासाठी वेगवेगळी चार पथकं नेमलेली होती. घटनास्थळावरील माहितीचं तांत्रिक विश्लेषण केलं, तसेच सीसीटीव्ही फुटेज देखील तपासण्यात आलं. जालना जिल्ह्यामधील पन्नास ते साठ गावांमधील एक हजारांच्या आसपास बाळांमध्ये महिलांची माहिती घेण्याचं काम करण्यात आलं. तसेच हा तपास करत असताना गारवाडी तांडा बावणे पांगरी येथे एक महिला एक महिन्यापूर्वी बाळंत झाली होती, परंतु आता तिच्याजवळ बाळ नाही अशी माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी चोवीस वर्षीय पूजा पवार वखारी तांडा तालुका जिल्हा जालना हिला ताब्यात घेऊन तिची विचारपूस केली. तसेच तिचा पती बदनापूर तालुक्यातील सोमठाणा शिवारामध्ये एकोणतीस वर्षीय सतीश पंडित पवार राहणार वखारी वडगाव तांडा याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी केलेल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. या प्रकरणी पोलिसांनी सीसीटीव्हीची देखील मदत घेतल्यानं हा क्लिष्ट गुन्हा आता उघडकीस आला आहे.
जालना जालना जिल्ह्यात चंदनझिरा पोलीस स्टेशन हद्दीत बारा एप्रिल रोजी एका विहिरीत, एक गाव आहे आसरखेडा, त्या गावाला जाणारी रोडवर एका विहिरीत एका लहान बाळाचा शव आहे अशी माहिती भेटली होती. लगेच तिकडे पी I Chandanzira गेले, त्यांनी ते शव बाहेर काढला, इन्क्वेस्ट पंचनामा केला. ते लक्षात आला की मुलगी मुलगी असेल आणि त्यावरून काही घातपात होण्याची शक्यता अशी वाटत होती. पी एम पोस्टमार्टम केल्यानंतर डेथ ड्यू टू ड्राउनिंग म्हणजे बुडून मृत्यू झाला असा रिपोर्ट डॉक्टरांनी दिला. त्यातून हे कन्फर्म झालं की काहीतरी घातपात झाला असणार आहे त्या लहान बाळसोबत. तर लगेच आम्ही नेक्स्ट डे त्याच्यामध्ये सुओ मोटो मर्डरचा केस दाखल केला स्वयं पोलिसांनी आणि त्याच्यामध्ये तपाससाठी चार टीम करून Chandanzira police station, D Y S P जालनाच्या under plus L C बीची टीम करून त्याच्यामध्ये तपास सुरू होता. त्याच्यामध्ये आम्ही आशा वर्करची पण मदत घेतली. जेव्हा जेवढी मागच्या तीन चार महिन्यामध्ये लहान मुलं जन्म झाली आहे त्याची पण, आणि त्यांनी चांगले त्याच्यामध्ये डाटा कलेक्शन आणि व्हेरिफिकेशन सुरू केला होता. ते करताना सी सी टी व्हीची मदतीने प्लस आम्ही काही टेक्निकल अनालिसिस केले आणि काही काही इतर आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की गारवाडी तांडा बावने पांगरी हे बदनापूर तालुक्यामध्ये पडतो, पण घटनास्थळापासून जवळ आहे. तिकडे एका कुटुंबामध्ये अशी एक लहान मुलीचा जन्म झाला होता एक महिन्या अगोदर, ती आता दिसत नाही आहे. तर लगेच आम्ही तिकडे टीम पाठवून त्याचे आई वडीलला ताब्यात घेतला आणि त्याची चौकशी केल्यानंतर असं लक्षात आला की हा जो आरोपी पिता आहे सतीश पंडित पवार, राहणार वाखरी वडगाव, त्यांनी त्याची मुलीला ही विहिरीमध्ये टाकलेला होता. हे ज्या ज्या दिवशी घटना घडली त्या पिरियडमध्ये तिकडे यात्रा पण सुरू होती एक मंदिरची, तर त्या गर्दी वगैरेचा फायदा घेऊन त्यांनी तो त्या ठिकाणी टाकण्याचा ठरवला आणि त्याला ही चौथी मुलगी होती असा तो सांगत आहे, पण खरोखरी त्याची एकच मुलगी आहे जो आता दिसत आहे. तर एक अगोदरची पण पहिली मुलगी आठ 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 महिन्याची असताना वारलेली आहे अशी प्रायमरी माहिती भेटत आहे. तर पण ही मुलगी नंतर मुली झाल्यामुळे त्यांनी ही प्रकार केला असं तो सांगत आहे. आई आणि वडील दोघाला ताब्यात घेतलेला आहे आणि आता याच्यामध्ये आम्ही पुढची सगळी सायंटिफिक एव्हिडन्स कलेक्शन पासून सगळी तपास करत आहोत. याच्या याच्यामध्ये आमचे चंदनझिरा पोलीस स्टेशनचे P S I Sanap, P S I Shinde आणि त्याच्या पूर्ण स्टाफनी दिवस रात्र मेहनत केली आणि एकदम ब्लाइंड केस असताना प्लस आपल्याला माहीत आहे कधी कधी कोणी तक्रारदार नाही तर हलगर्जी कुठलीच ना करताना स्वतःहून इंटरेस्ट घेऊन हा फार तपास केला आणि फार सॅटिस्फाईंग डिटेक्शन. कारण असा वाटत होता की कधी कधी अडू शकतो, कारण क्लूलेस आहे आणि यात्रा झाल्यामुळे बरेच इतर जिल्ह्याचे पण लोक आलेले असेल, पण ही तपासाला सक्सेस भेटलेली आहे आणि दोघे आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहे.
ही मुलगी.